नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य हे आपल्या चॅनलचं नाव आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी विम्याशी निगडीत आणि गुंतवणुकीशी निगडीत अनेक प्रकारची माहिती, अनेक प्रकारचे व्हिडिओज आपल्यासमोर सादर करत असतो, ज्याद्वारे आपल्याला योग्य विमा घेण्यासाठी मदत व्हावी, योग्य गुंतवणूक पर्याय निवडण्यासाठी मदत व्हावी आणि त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये स्वस्त दरामध्ये विमा आणि जास्तीत जास्त परतावा देणारी गुंतवणूक कशा पद्धतीने करू शकाल याबाबत आपण जास्तीत जास्त सखोल माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा आजच्या सेगमेंटमध्ये आपण वरिष्ठ नागरिकांचा विमा आणि त्यामध्ये सुद्धा अतिशय कमी बजेट <clears throat> असलेले जे लोक आहेत आपल्यामध्ये, अनेक लोकांचं बजेट कमी असतं आणि त्यामुळे त्यांना सिनियर सिटीजन विम्याच्या माध्यमातून मिळणारी जी वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत त्या पॉलिसीज घेता येत नाहीत आणि त्या घेता न आल्यामुळे त्यांना परिणामी आपली सगळी जी काही मिळ मिळकत असते किंवा जे काही साठवलेलं धन असतं ते आपल्या आजारपणामध्ये गमवावं लागतं. तेव्हा आज आपण एक लाखापासून ते पाच लाखापर्यंत विमा पॉलिसीज बाजारात उपलब्ध आहेत आणि त्याच्याकडे जास्त ध्यान आकर्षण होत नाही, कारण त्या विमा पॉलिसीजमध्ये बऱ्याच प्रकारची कॅपिंग असतात. ऑफकोर्स कमी सम इन्शुअर असल्यामुळे त्याच्यामध्ये काही कॅपिंग जरूर असणार आणि ती काय असणार ते आपल्याला सविस्तरपणे बघावं लागणार. जर तुम्ही आज जे कंपनीचं आपण प्रॉडक्ट दाखवणार आहोत त्या कंपनीचं नाव आहे न्यू इंडिया एश्योरन्स कंपनी लिमिटेड आणि या न्यू इंडिया ॲश्युरन्समध्ये दोन प्रकारच्या सिनियर सिटीजन पॉलिसीज आहेत. एक म्हणजे सिनियर सिटीजनसाठी एक पॉलिसी आहे आणि एक पॉलिसी जी न्यू इंडिया सिनियर सिटीजन आणि दुसरी पॉलिसी जी आहे न्यू इंडिया सिक्स्टी प्लस. अशा दोन पॉलिसीजचं आज आपण वर्णन ऐकणार आहोत आणि या दोन पॉलिसीजमध्ये जो प्रीमियम आहे तो कशा पद्धतीने आहे ते मी तक्त्यामध्ये दिलेलं आहे आणि आपल्या बजेटमध्ये त्याच्यातला जो प्रीमियम बसत असेल तो प्रीमियम आपण जरूर घ्यावा आणि आपलं बजेट जर कमी असेल तरीसुद्धा आपल्याला अगदी पाच हजार रुपयापासून आपल्याला mediclaim इन्शुरन्स मिळू शकतो सिनियर सिटीजन असले तरी. एक सर्वसाधारण असं बघायला हरकत नाही की सिनियर सिटीजन जे असतात त्यांना रिटायर झाल्यानंतर काही फारशी मिळकत नसते, त्याच्यामुळे त्यांचे जे काही तुटपुंज पेन्शन असतं किंवा काही त्यांच्याकडे जे काही त्यांना प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युटी मिळून जे काही त्यांनी साठवलेलं असतं त्याच्यावरती जे काही ते उदरनिर्वाह करत असतात त्याच्यामध्ये mediclaim हा एक महत्त्वाचा विषय आहे आणि जो साठ वर्षानंतर प्रकर्षाने जाणवू लागतं की आपल्याला mediclaim जर नसेल तर आपल्याला कुठल्या आजारावरती जे उपचार घ्यायचे आहेत ते उपचार घेता येणार नाहीत. तेव्हा mediclaim स्वस्त दरामध्ये कुठे उपलब्ध आहे, तर तो कसा उपलब्ध आहे दाखवण्याचा मी या व्हिडिओच्या माध्यमातून प्रयत्न केलेला आहे. ज्यांना कोणाला यातील कुठलाही विमा घ्यायचा असेल त्यांनी या तर मला संपर्क करावा किंवा न्यू इंडिया इन्शुरन्सच्या वेबसाईटवर जाऊन त्या विम्याबद्दलची संपूर्ण माहिती वाचून आणि त्यातील वेगवेगळे जे काही कॅपिंग्ज वगैरे आहेत त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती वाचून त्यांनी पॉलिसी घेतली पाहिजे. पॉलिसी घेण्यासाठी तुम्हाला तिथे लगेचच्या लगेच पॉलिसी घेण्याचा पर्याय ऑनलाईन उपलब्ध आहे आणि तुम्ही ऑनलाईन पॉलिसी घेऊ शकता. त्यासाठी कुठे जाऊन तुम्हाला कोणाकडे चर्चा करायची गरज नाही. त्यातूनही जर तुम्हाला असं वाटत असेल की या पॉलिसीबद्दल आम्हाला संपूर्ण सखोल माहिती मिळावी तर तुम्ही कधीही मला कॉल करू शकता, व्हिडिओ कॉल करू शकता आणि माझ्याकडनं संपूर्ण माहिती घेऊ शकता किंवा मला व्हॉट्सअपवरती हाय करू शकता आणि मला संपूर्ण माहिती मागू शकता आणि मी तुम्हाला व्हॉट्सअपवरती संपूर्ण माहिती प्रोव्हाइड करेन. तेव्हा मित्रांनो, वरिष्ठ नागरिक मित्रांनो, आपल्यासाठी आपलं बजेट कमी आहे म्हणून आपल्याकडे आपल्याला पॉलिसी घेता येत नाही किंवा आपण पॉलिसी घेण्यापासून वंचित आहोत अशी भावना आपल्या मनामध्ये येऊ देऊ नका. अतिशय स्वस्त दरातले विमेसुद्धा उपलब्ध असतात आणि असे विमे कुठे आहेत, कसे आहेत ते बघण्यासाठी आपण या मालिकेमध्ये आजचा व्हिडिओ जातो सादर करत आहोत. तेव्हा आपल्याला जर माझा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा पोहोचवा, जेणेकरून जे खरोखर त्यांचं बजेट खूपच कमी आहे त्यांनाही या माध्यमातून mediclaim विमा घेता येईल. धन्यवाद.